हे गाईज, नमस्कार सगळ्यांना. कशात सगळे? पायल प्रतीक व्लॉग मध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. तर गाईज, मला खूप दिवसापासून काय खायचं होतं सांग.
कलेजा फ्राय.
मोठ्याने बोल.
कलेजा फ्राय.
कलेजी ग्रेव्ही, कलेजी म्हणजे तुम्हाला दाखवत आता.
तर फ्राय म्हणली की तू ग्रेव्ही कलेजी.
ग्रेव्ही पण नाही. हा, पण ती माझी रेसिपी आहे ना, म्हणून त्याला मी काय नाव देऊ मला कळत नाही. सो कलेजी, हा ठीक आहे, कलेजी.
कलेजा फ्राय. त्यात ग्रेव्ही येणार आहे का?
हा, थोडीशी. सो हा.
फ्राय नाही झालं ते मग. पण तुम्हाला फ्राय म्हणली होती.
नाही, ग्रेव्ही कलेजी, कलेजी ग्रेव्ही, <laughs> काय पण म्हणू शकता. सो चला.
पण कसं करणार?
ते दाखवते ना मी आता.
अच्छा.
रेसिपी दाखवते. सो व्लॉग एंड पर्यंत बघा गाईस की मी कशी बनवणार आहे.
बघा बघा.
बघावंच लागेल तुम्हाला माझ्यासाठी. कलेजी बनवायच्या आधी मी तुम्हाला दाखवते की आमच्या घरी आज काय काय स्पेशल आहे. या. सो हे बघा, हे पहिलं तर सुक्क चिकन. हे बघा, हे प्रतीकला आवडतं सुक्क चिकन. सो प्रतीकची फेवरेट डिश आहे. आणि हे आहे चिकन पातळ.
पातळ
<laughs> चिकन रस्सा.
चिकन. पान चटकाय कशी बोलती.
चिकन रस्सा, चिकन सुक्का आणि आता कलेजी. चला, आणि तुम्हाला सांगते, थांबा. मला कलेजी खूप जास्त आवडते. कलेजी is my favourite dish. Okay, so चलो.
वा, उलटा लावला की अगं पण.
दाखव इकडं.
ये, मी लावते, ये, मी लावते.
ही बघा, बिंगू आली. किती वर्षातून आली तू बिंगू? कुठे गेली? गावाला गेली का?
हाय कर, हाय कर, हाय कर कॅमेरा, हाय कर.
मग कुठे गेली?
हाय फ्रेंड, कसे आहे तुम्ही?
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
इकडे कुठे देखील कुठे किती?
तुझं फेवरेट कोण आहे? मामी आहे का मी आहे? होय बिंगू, तुझं कोण फेवरेट आहे? मामी आहे का मी?
तुला कोण आवडतं? मामी आवडते का मामा आवडतो?
सोनू मामा, मामी.
होय, मी नाही आवडत ना? काय खोटं बोलती, नाही आवडत मी पण ती आवडते.
ते आता मी समोर थांबलेलं म्हणून म्हणते सोनू मामा, नाही आधीच म्हणले असते मामी आवडते म्हणून. लय आगाव आहे तशी. तर हे बघा, इथं चाललाय कांदा चिरणं, टमाटर कापणं आणि ही आपली कलेजी. कलेजी घरात फक्त मला नाही आवडत.
हा, मला तुला आवडते बाबा.
बाकी सगळ्यांना घरात कलेजी आवडती.
हा, मी आणि साक्षी आहे ना माझी फ्रेंड, तर तिलाच माहिती आहे, कारण की ती जेव्हा माझ्या घरी यायची ना सारखी.
साक्षी कोणती? ती जातो तुम्ही ढवाळ.
डोहाळे जेवण बघितले ना ती साक्षी.
ढोवाळे जेवण, ढवाळ नाही.
तर ती जेव्हा पण माझ्याकडे यायची ना तेव्हा मला म्हणायची, मी म्हणलं ना तिला काय बनवू आज, तर म्हणायची कलेजी आणि कलेजी आणि भात आम्ही लय खायचो.
तुम्हाला कोणाकोणाला कलेजी आवडते कमेंट करून सांगा आम्हाला.
चिकन.
बोला सर.
सो हे बघा, हे कलेजीमध्ये मी आता टाकणार आहे पहिले तर हळद. हल्दी डालेंगे थोड़ी सी ज़्यादा.
हा व्लॉग करतोय आम्ही कारण की थोडं काहीतरी युनिक बनतंय म्हणून व्लॉग म्हणलं पहिला व्लॉग कर. आता चिकनची भाजी जशी पण झालेली तयार, ते तुम्हाला नाही दाखवलं. कुठे मांजर?
हा, चिकनची भाजी बघितली ऑलरेडी त्यांनी.
त्या मांजरला वास आलाय आज पण. हे बघ कसे डोळे दिसत तिचे आहेत. ओके ओके, हे बघा लिंबू पिळले आहेत आता. बोल पटपट चल.
एक अर्धा लिंबू टाकलंय, अर्धा.
एक का अर्धा?
तुम्ही एक पण टाकू शकता, पण मी अर्धाच टाकलाय कारण की जास्त पण नको टाकायला, त्याच्यामुळे एक अर्धाच टाकलाय.
एवढ्या तू बसतच नाही, फक्त चेहरा येतो तुझा.
बंद कर आता. आता ह्याच्यात टाकली मी अद्रक लसूण पेस्ट आणि आता ह्याला मिक्स करून घेणार आहे. मी चिकन कलेजीला हे कापत नाहीये कारण की कापल्यावरती ते खूप छोटे छोटे पीस होतात. अशी अख्खी अख्खी चांगली वाटते, जरा तुकडे करून ती.
हा साईड मेनू आहे ह्यांना टाइमपाससाठी.
हा, हे असंच मी टाइमपास करते.
खूप आज मेनू बनले, तीन तीन कालवण बनलंय, सुका बनलंय, ते तिसरा मेनू आहे.
आता हे तोपर्यंत मॅरिनेट होईल. मला आता पाहिजे अजून एक कढई. आता असा विषय, कढई दोनच आहेत ना,
हो कढई कशाला? कढईचं पातीला ट्रान्सफर कर ना. आणि बाकीला धुऊ जरा कढई, म्हणजे त्याला टेस्ट नाही राहणार त्याची.
करू का तसं?
तर आता कढई ट्रान्सफर करू आपण यासाठी. तर हे बघा,
मी काय केलं माहिती का, आता हे चिकनची ग्रेव्ही होती ना, चिकन सुक्का, ते असं काढून घेतले ह्याच्यात. आणि आता ह्याच कढई धुतली नाही मी, त्याच कढईमध्ये लगेच करायला घेणार आहे, कारण की कशाला धुवायची, त्याला पण एवढी ग्रेव्ही लागली चिकनची, <laughs> त्याच्यामुळे कशाला धुवायची ना. आता मी पहिला टाकणार आहे कांदा. काय आता कांदा टमाटा फ्राय करायचा मस्तपैकी. जोपर्यंत कांदा चांगला शिजत नाही तेलात तोपर्यंत फ्राय करायचा. आणि मग कांद्याला ब्राऊन कलर आला की त्याच्यानंतर आपण टोमॅटो टाकायचा. एकदम टोमॅटो पण मी असं उभा उभा कापलाय बघा, कांदा कसा कापलाय उभा एकदम, तसा टोमॅटो पण उभाच कापलाय बघा, बारीक बारीक एकदम पातळ पातळ स्लाइस. आणि आज आहे ना खूप दिवसानंतर मी रेसिपी टाकते कोणती तरी, कारण की मी जेव्हा पण काय पण बनवते तर प्रतीक म्हणतो की नको दाखवत जाऊ सारखं, कारण की आपण तर सारखंच बनवतो, मग सारखंच एक गोष्ट काय दाखवायची. आता चिकनची रेसिपी तर तुम्ही आधी पण बघितली माझी, आणि चिकन सुक्काची नाही बघितली, ती एक दिवशी दाखव. मला जर पाहिजे असेल रेसिपी चिकन सुक्काची माझी तर ती पण मी तुम्हाला दाखवेल. आता मी टोमॅटो टाकते. आता तुम्ही कमेंट करसाल की तू ह्याच्यावर का कापला कांदा टोमॅटो, कारण मी आता सगळं किचन मस्तपैकी धुवून घेतलेलं आहे, त्याच्यामुळं मी सारखं आमचं किचन क्लीनच असतो कधी पण, त्याच्यामुळं मी व्हेरी हायजिनिक आहे, त्याच्यामुळं मी जे बनवते ते एकदम हायजीनमध्येच बनवते.
सो कांदा बघा, कांदा टोमॅटो एकदम असे शिजले ते, अर्धे शिजले ते. तर मी घेतलाय हा काळा मसाला आहे आणि हा आमच्या घरचा मसाला आहे, तुम्ही तर बघितला आहे व्लॉगमध्ये. सो हा घरचा मसाला आहे आणि हा काळा मसाला आहे, हे दोनच टाकणार आहे. आणि आता त्याच्यामध्ये हे टाकणार आहे.
लागला पडशील त्याच्यावरती. मागो मागो मागो, पडशील बिडशील, लागलं बिडलं तर.
<laughs> बिंगो बघा, तिला ओरडू नको हे धर. तर आता त्याच्यामध्ये टाकणार आहे हा आपला कलेजी, मॅरिनेट केलेला कलेजी. प्रतीक कधीच कलेजी नाही खात, आज सुखा कलेजी काय
ट्राय कर.
छान लागते खूप.
मला वाटलं तू फ्राय करणार, तुझी ग्रेव्ही केलीस.
फ्राय नाही करणार आहे, ग्रेव्ही अशीच छान लागते.
तू कलेजी फ्राय कलेजी फ्राय म्हणते नुसती, मला वाटलं फ्राय करणार आहे.
आलं तर डोक्यात ते पण, पण म्हणलं नको अशी करणार.
दोन दोन तीन तीन ग्रेव्ही झाल्या ना एक प्रकारे, मग ते जरा
हा मग काय झालं, कोथिंबीर भरभरून टाका. कोथिंबीर खूप महाग आहे तरी पण कोथिंबीर भरभरून टाका.
काय खाते लिंबू? कशाला खाते?
सगळंच आजकाल सगळंच महाग झालंय, पण काय करायचं आता. कोथिंबीर टाकल्यावर हे लय भारी दिसतंय. सजवलंय ना त्याला आता कोथिंबीर म्हणून. हे बघ आता हे जसं जसं शिजणार ना अजून त्याला
बारीक होणार कलेजी.
बारीक तर होणारच, पण एवढी नाही बारीक होणार, पण त्याला छान कलर पण येणार बघ आता.
कढीपत्ता देऊ का?
आता त्यात मी टाकणार आहे थोडंसं एकदम पाणी. पाणी का टाकलंय कारण की शिजण्यापुरतं पाणी टाकले आणि जर शिजल झाकण ठेवून पण शिजल, पण कसं आहे ती जरा खाली पण लागेल ना कढईला, त्याच्यामुळे.
हा, इकडे फिरव कॅमेरा. ठेवा, ठेवा.
नको
रेसिपी बघायला आले कोणतरी.
चला आता झालं, ह्याच्यावर पण मी ठेवणार आहे झाकण. हे बघा कशी
तिने घेतले हाताने.
ही पण ग्रेव्ही झालेली आहे एक प्रकारे.
दिसते, वास तर मस्त दिसते.
आतमध्ये गेली तर बाहेर आली.
आणि मीठ पण टाकायचंय, मी विसरले होते तुम्हाला सांगायचं.
वा वा वा, पायल राव, पायल कांबळे, राऊत नाही, कांबळे कांबळे.
अरे ऑब्विसली सगळे मीठ सगळे टाकणारच, म्हणून मीठ नाही सांगितलं, नाही तर लोक म्हणतील काय ही मीठ पण टाक.
पण तू विसरली होती त्यात मीठ टाकायचंय म्हणून.
मी नाही विसरले, मी सांगायचं विसरले, सांगायचं विसरले होते बाबा.
आत कबूल कर, कबूल कर, खोटं नाही बोलायचं. टाकायचं पण विसरलीस ना.
नाही टाकलं मगाशीच मी.
लय खोटं बोलते आता बघा, लॉक ठेवलं हळूच टाकल.
अरे मगाशीच टाकले बाबा, मला लक्षात नव्हतं, बाहेर बसलेलं तेव्हा. मी थोडीशी टेस्ट करून बघितली, म्हणलं कशी झाली बघा, आणि शपथ असली भारी झाली ना, एकदम सिम्पल आणि खूप टेस्टी रेसिपी आहे. बघा तुम्हाला आता ह्याच्यावरनं कळत असेल कशी दिसतीये.
छान छान दिसते
प्रतीक तू सांग आता, तू कधी नाही खाल्ली ना कलेजी?
कलेजी.
खाल्ली आहे, आवडत नाही, पण आता ही खाशील तू, खूप छान लागते.
खाल्ली मी, पण मला आवडत नाही, कडू लागते म्हणून.
आणि आता बघ त्याला कलर बघ कसा आलाय, मस्त आलाय ना, कारण कलर का आलाय आमच्या घरच्या मसाल्यामुळं. सो आमच्यासारखा मसाला तुम्ही पण बनवा. एकाने काय कमेंट केलं ते ऐक ना की ताई तुम्ही मसाला बनवून देता का, तर मी नक्की दिला असता. जर आमचा मसाल्याचा काही असा बिझनेस असता तर मी नक्की तुम्हाला, आमचा ऑलरेडी एक मसाल्याचा बिझनेस आहे आमच्या ताईंचा, म्हणजे प्रतीकच्या सगळ्यात मोठ्या वहिनी त्यांचा, तर ते तुम्हाला लवकर ते पण दाखवू आम्ही. पण शक्य असतं मसाला बनवून द्यायचं तर ते केलं असतं, पण ताई ते पॉसिबल नाही होऊ शकत, सॉरी. आणि जर तुम्हाला मसाला खरंच पाहिजे असेल आमच्याच घरच्यासारखा तर मी तुम्हाला त्यांचा ॲड्रेस नक्की देईल आणि नंबर पण देईल कमेंटमध्ये. तर तुम्हाला पाहिजे का मला नक्की कमेंट करून सांगा. हे बघा कलेजी मसाला,
तर आता आम्ही जेवायला बसलेलो फायनली. आजचा मेनू बघा काय काय, रस्सा, चिकन सुक्का, कलेजी फ्राय, एका प्रकारे फ्रायच म्हणू आपण तिला, नाव मला माहित नाही काय नाव आहे, कलेजी मसाला.
कलेजी मसाला
ठीक आहे चला. तर कसं आलंय तुलाच विचारतो मी, कसं आलंय?
एकदम मस्त, मला आवडतं म्हणून एकदम मस्त झाले.
मम्मी सांगा कसं आलंय? मम्मी बोल तोंडाने, लोक परत म्हणतील तुझी सासू काय बोलत नाही.
अरे एकदम मस्त नाही, छान झालंय. आणि मी घरात नव्हते, ते मला ताट वाढून दिले, मला सरप्राईज मिळाले, एवढे पदार्थ घरात बनवलेत म्हणून असं झाले.
एकदम मस्त नाही छान झाले म्हणजे <laughs>
पण छान बनवले, मस्त झाले.
मी पण टेस्ट करतो एक मस्तपैकी लागते. मी कलेजे कधी खात नाही तुम्हाला सांगतो, तर मला कलेजे अजिबात आवडत नाही. चिकन जर मला सांगतो, मी चिकन आणत जातो, मी कलेजी त्यात कधीच आणत नाही, आवडतच नाही, ह्यांना पण खायला भेटत नाही.
हा, कारण की आवडतच नाही.
त्यामुळे कलेजी पायलची मम्मीची एकदम फेवरेट आहे कलेजी. मम्मीला पण कलेजी खूप आवडती.
आणि ती चिकनची भाजी पण आणि कलेजे पण तिने छान केली, एकदम मस्त. मला येत नाही अशी केली तिने, उत्तम स्वयंपाक करते.
तुम्हाला एक मी सांगतो आता, हा मेनू आहे ना, मेनू आमच्या घरात पहिल्यांदा म्हणला असेल,
पहिल्यांदा झाल्या,
हा.
पहिल्यांदा. चिकन सुका पण कधी म्हणायचं नाही, चिकन आणलं तर कालवण, सुका वगैरे असं काय नाही. हा मेनू तर चिकनचा आपला ह्याचा,
म्हणजे ना कधी पण चिकन आणलं ना फक्त कालवण बनायचं, पण हे चिकन मसाला वगैरे ना ते मी आल्यापासून बनायला लागले.
हा यस यस. आणि हो काय म्हणजे कलेजीचा हा मेनू पहिल्यांदा बनलाय आमच्या घरात. आणि कालवणमध्ये खातात, मम्मीने पण पहिल्यांदाच खाल्ला असेल हे.
पहिल्यांदा खाल्लंय. पण कसं आहे माहिती आहे का, तिला न कुणी न सांगता ती तिच्या मनाने करते आणि छान करते.
छान छान तिने केलेले आधी भरपूर वेळा तिच्या घरी.
हा, मी आमच्या घरी तर सारखं असतं हे सगळे मेन्यू माझ्यासाठी लय कॉमन आहे, आमच्या घरी सारखे असतात.
तर एकदम मस्त झालेलं आहे अगदी इकडे.
<laughs>
तर तुम्हाला सांगा, तुम्हाला कलेजी आवडती का नाही आवडत?
जेवायला.
मला तर नाही आवडत. माझ्या बाजूने कोण कोणी कमेंट करा लवकर.
पण आज आवडली का नाही खाऊन सांग.
हा आवडले तर खायला लागणारच आता, बायकोनी केलं म्हणून खायला लागतेच.
आणि पायलच्या रेसिपी जर आवडत असेल तर ती पायलच्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असेल तिचे केलेल्या तर ती रोज एक रेसिपी टाकल.
हा, खायची.
मग रोज आम्हाला चमचमीत खायला. तुम्ही फक्त म्हणा, फक्त आवडतंय.
<laughs> मी तर बनवायला तयार आहे, पण प्रतीकच म्हणतो नको नको, त्याचा एक वेगळाच.
तुम्ही बघा, तुम्ही ब्लॉग मध्ये बघा, आम्ही खाऊ, त्या निमित्ताने आम्हाला खायला मिळेल.
हा मग ते मी काय म्हणतो, आपण नको सारखं खाण्याचं काय दाखवायचं नाही का? रेसिपी रेसिपी. आपलं चॅनल कसं आहे, डेली लाईफचं आहे. आम्ही काय करतो, काय काय दाखवतो, तेच आहे.
हा ना.
जर रेसिपीच पाहिजे असेल तर त्यासाठी आपण वेगळा चॅनल खोलू, त्याला काही विषय नाही. जर तुम्हाला पाहिजे नसेल तर नक्की सांगा, आम्ही नक्की पायलचा सेपरेट चॅनल ओपन करू आपण.
पण आता येस.
सगळ्यांना आता जेवायला, खूप बोलल्यानंतर तुम्हाला म्हणतो या जेवायला म्हणून. तर बाय बाय. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा आणि हा ब्लॉग मीच एंड करतो. बाय बाय सर्वांना.